आणि तुम्हीच कामाचं ना, आम्ही काही कामाचं बिगर कामाचं नाही असं काही नाही. आम्हाला पण काम असतं. आम्ही काही नुसतं खाऊन असं बसत नाही. भरपूर सारी आम्हाला तुमच्याहूनच मला पण कामं करावी लागते. तर असं असं काही लोकांचं म्हणणं असते आणि पोरांना पण असंच म्हणणं असते की हे करते ती करते. आणि म्हणलं चला बरेच दिवस झालं होतं ना, आणि म्हणलं चला हे सगळ्यांबरोबर आज नक्की शेअर करूया. तर दोन तीन वेळा झालं असतं अक्षदाचं मला म्हणायचं. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिला तर सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू दे आणि मला फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमाची आणि सपोर्टचीच गरज आहे. बरेच दिवस झाले ना काही लोकांचे असे प्रश्न आहेत ना, बरेच काही प्रश्न आहेत आणि म्हणलं चला आज तुमच्याबरोबर नक्की शेअर करूया. तर काही लोकांचे बघा असं प्रश्न असतात की तुला काही कामच नाही का, कामच नाही तुला, नुसतं व्हिडिओच करते आणि फक्त मोबाईलच घेऊन बसते, असं बरंच बरंच काही काही अजून प्रश्न येतं. तर ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. तर असं म्हणत असते बघा की तुला काही कामच नाही आणि तू सारखी फोनच घेऊन बसते, मोबाईलच घेऊन बसते आणि सारखे व्हिडिओज बनवत असते. आणि कधी कोणाला काम नसते असं असते का मला सांगा? प्रत्येक बायकांना असं भरपूर सारं काम असते. घरातलं कपडे, भांडी, स्वयंपाक, झाडून लुटून, परत भर बरंच काही काम असते. आणि मला पण तसंच भरपूर काम असते. परत दळणं दळायची आणि शे शेळ्यांसाठी गवत आणायचं, घरचं सगळं कामं आवरायची, पोरांचं डबं वगैरे बनवायचं, स्वयंपाक, कपडे, भांडी, बरंच काही काम असते. पण तेवढ्यातनं पण मी थोडा का होईना वेळ काढून थो व्हिडिओ शूट करत असते आणि ते व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत असते. माझे रोजचं जे काही रुटीन असेल, साधं सिम्पलच व्हिडिओ असतात माझे दररोजचे खाण्यापिण्याचे, हेच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, जे काय असेल ते रोजच्या रोज. आणि बघा कोण आलं गेलं, कुठं जाणं येणं, हे सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करत असते. आणि काही लोकांचे असे म्हणणे असतात की तर मला सांगा तुम्हाला हे आवड जसं ल नसेल बघवत तर नका बघू तुम्ही माझे व्हिडिओ आणि दुसऱ्यांना नावं ठेवायचं. तुम्हाला एवढा अधिकार दिला कोणी की व्हिडिओज बनवते आणि फोनच घेऊन बसते? तुम्ही पण बसा फोन घेऊन आणि तुम्ही पण बनवा व्हिडिओ. तुम्हाला कोण नको म्हणते का? का तुम्हाला म्हणजे की मलाच हे करायचं आहे? आणि मी जर फोन घेऊन बसत असेल तर आम माझ्या घरातलं कामं कोण करत असेल का? तुम्ही येऊन करता का? आणि असं म्हणणं असते की ह्यांचं कामच करत नाही, सारखी फोनच घेऊन बसते. फोन घेऊन बसल्यावर कसं काम कोण करत असेल मग? मी तेवढ्यातनं पण सगळी कामं करून सगळ्यात सगळ्या कामातनं वेळ काढून थोडंसं एक मनोरंजन म्हणून, आणि मला आवडते बघा, प्रत्येकांच्या आवडणी आवडी निवडी असती, तर ज्याला आवडते ते व्हिडिओ शूट करतात आणि ज्याला आवडत नाही ते नाही. तसंच मला पण आवडते, ज्याला आवडते प्रत्येकांच्या आवडीनिवड वेगळी वेग वेगवेगळी असती, तर ज्याला आवडत नाही ते करतेत आणि ज्याला आवडत आवडते ते व्हिडिओ करतात आणि नाही आवडत ते करत नाहीत. आणि काही काहींना आवडते पण त्यांच्या म्हणजे की त्यांच्या घरच्यांची पण परवानगी नसती, पण मला माझ्या घरच्यांची भरपूर सगळ्यांची फुल परवानगी आणि मी तसं असं नाही की मला हे म्हणतील घरचे, तर घरच्यांचं असं काही अजिबात म्हणणं नाही. तर हे सगळं बाहेरच्या लोकांचंच म्हणणं असतं की व्हिडिओ शूट करते आणि फोनच घेऊन बसते बरंच काही. आणि ते झालं आणि माझा झाला प्रश्न. अजून काही आहे तर चला, माझ्या एवढं पण लक्षात नाही राहिलं अजून. आणि अजून हे झालं तर पोरांचं पण बघा. आणि अक्षताला आणि माऊलीला असं पण म्हणत असते लोक, आई व्हिडिओ काढते आणि तुम्ही पण तसंच व्हिडिओ काढताय, शाळेत शाळा बिळा शिका. तर बघा, शाळा शिकवायचं पोरांना न शाळा शिकवायचं ते आमचा प्रश्न. तुम्ही कशाला एवढं लोड घेताय, कशाला एवढं टेन्शन घेताय? आमचं आम्ही बघू शाळा शिकवायचं, व्हिडिओज बनवायला लावायचं. आणि तसं म्हणायला गेलं तर असं पोरांना पण असं नावं ठेवत असतात मागं की आई पण व्हिडिओ करते आणि तुम्ही पण व्हिडिओ करा, तुम्ही पण करा, तुमच्या पण लेकरांना शिकवा. आम्ही का नको म्हणतोय का तुम्हाला? आणि शाळा शिकवायचं आमच्या लेकरांना, शाळेत पाठवायचं का व्हिडिओज बनवायला पाठवायचं, व्हिडिओज बनवायला शिकवायचं ते आमचं आम्ही बघू, आमचं आम्ही ठरवू. तुम्ही एवढं कशाला लोड घेताय, तुम्ही एवढं लोड घेऊ नका, आमचं आम्ही बघू. आणि आमच्या पोरांना सारखं असं नावं ठेवत असते अक्षताला माऊलीला. तर बघा माऊलीचं एक जाऊ द्या, माऊलीला काही कळत नाही, माऊली अजून लहान आहे. पण तसं बघायला गेलं की अक्षताला सगळं कळत असतं, ती मला बरोबर सगळं सांगत असते. तिला कोण काय म्हणलं असं की असं म्हणते तसं म्हणते, ती मला लगेचच सांगत असते. माऊलीचं एवढं काही नाही, पण असं पोरांना पण असं नावं ठेवतात की शाळा शिकवा, व्हिडिओ करते. आणि बघा जसं पोरं आमच्या व्हिडिओमध्ये बोलते ना तसं आमच्या म्हणजे अक्षताची म्हणा माऊलीची म्हणा असं लोक तू म्हणजे असं स्तुती करत असते. परत पोरांना बघा असं मग पोरं लाजतात परत व्हिडिओमध्ये यायला. आणि तसं म्हणलं तर मी म्हणजे असं आवडत नाही पोरांना व्हिडिओमध्ये यायला, मी बळचच व्हिडिओमध्ये घेते. शक्यतो माऊलीला तर अजिबात आवडत नाही, पण एक लहान आहे मला असं आवडतं व्हिडिओमध्ये घ्यायला, म्हणून मी घेते, बळच घेते. आणि अक्षताला पण शक्यतो जास्त आवडत नाही तर तिला पण मी घेते. पण असं बघा मी व्हिडिओमध्ये ये म्हणलं की ऐकतेत माझं घेते. आणि काही लोकांचं असं म्हणजे की असं टोल करणं असते, असं नावं ठेवणं, स्वतः तर काही करत नाही तर आणि दुसऱ्याला पण काही करू देत नाही तर असं कामं असते त्यांची. दुसऱ्याला नावं ठेवायचं, हे असं झालं ते तसं झालं. आणि पोरांना परिस्थिती करायची, हे असं ते तसं, व्हिडिओमध्ये असं बोलते तसं बोलते, तुम्ही पण बोला, तुम्ही पण व्हिडिओ बनवा, असं व्हिडिओ बनवायला शिका, दुसऱ्यांना कशाला नावं ठेवत बसताय. तेवढ्या पण कामातून मी व्हिडिओ शूट करत असते. तुम्हाला कशी सगळी कामं आहेत तसं मला पण भरपूर सारी कामं आहेत. आणि तुम्हीच कामाचं ना, आम्ही काही कामाचं बिगर कामाचं नाही असं काही नाही, आम्हाला पण कामं असतं. आम्ही काही नुसतं खाऊन असं बसत नाही. भरपूर सारी आम्हाला तुमच्याहूनच मला पण कामं करावी लागते. तर असं असं काही लोकांचं म्हणणं असते आणि पोरांना पण असंच म्हणणं असते की हे करते ती करते. आणि म्हणलं चला बरेच दिवस झालं होतं ना, आणि म्हणलं चला हे सगळ्यांबरोबर आज नक्की शेअर करूया. तर दोन तीन वेळा झालं असतं अक्षताचं मला म्हणायचं चाललं होतं की असं झालं तसं झालं, हे असं म्हणते ते तसं म्हणते. तर म्हणलं चला आज सगळ्यांबरोबर नक्की शेअर करूया. तर तुम्हाला बनवायचं असेल ना तर तुम्ही बनवा, पण आमच्या म्हणजे असं अक्षताला माऊलीला असं काही नाव ठेवू नका की व्हिडिओ बनवते हे करते ते करते. तुम्ही नसेल तुम्हाला बनवायचं तर लोकाला कशाला नाव ठेवताय. बनवू आम्ही बनवतो म्हणजे आम्हाला आवड आहे तर आम्ही बनवतो, आम्हाला बनवू द्या. तुम्ही का आम्हाला असं एवढं लोड क पोरांना शाळेत पाठवा, एवढं लोड घेताय आणि एवढं टेन्शन घेताय ते आमचं आम्ही बघू, तुम्ही काही नका हे करू एवढं टेन्शन घेऊ. तर चला बरंच काही प्रश्न आहेत ना, तर मला जे प्रश्न आठवलं तर ते तुमच्याबरोबर मी शेअर केलं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटू एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. दोन तीन दिवस असं सहन केलं पण शेवटी दवाखान्यात यायलाच लागलं. इतका सर्दी आणि शिंकाचा एवढा त्रास होत होता ना. तर आता श्रावण संपलेला आहे बघा, आज मस्त असं मटणाची पार्टी चालू आहे. तर आज जेवणात संध्याकाळच्या असं मटणाचा बेत आहे. तर साध्या सोप्या सिंपलमध्ये असं माझं मटणाचं कालवण बनाय बनवायचं चालू आहे. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर पण ना शेअर करूया. तर काय काय मसाले घेतात. आणि इकडं म्हणलं तर असं बाजरीच्या भाकरी बनवायचं चालू होतं. आणि शेगडीवरती म्हणलं तर मटण शिजाय टाकलेलं मी. आणि ही बघा जे सकाळच्या चपात्या होत्या ती माऊली बाळासाठी ठेवलेल्या. माऊली बाळाला दूध आणि चपाती आवडती तर त्याच्यासाठी असं त्याचे हे चपात्या ठेवलेल्या. आणि माझ्या इकडं बाजरीच्या भाकरी बनवायचे चालू होतं. आणि शेगडीवरती एका शेगडीवरती गॅसच्या म्हणलं तर भात टाकला होता शिजायला मी. आणि भात म्हणलं तर संध्याकाळच्या जेवणात आवडतो सगळ्यांना. तर इकडं बघा असं ओलं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आणि कांदा पण एक छानसा कांदा तळून घेतलेला आहे, बारीकसं चिरून ना मस्त कांदा चिरून घेतलेला आहे. इकडे बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं लसूण, थोडंसं अद्रक. आणि हे तर म्हणलं तर असं थोडंसं ना कांदा खोबरं भाजून झाल्यानंतर तेच त्याच तव्यामध्ये ना मी असं बाजरीचं पीठ थोडंसं भाजून घेतलेले आणि ही सगळी पेस्ट करून घेतलेली. आणि इकडं असं आपलं मटण शिजतं एकदम साध्या सोप्या असं गावाकडल्या पद्धतीतनं असं मी मटण मटणाचं कालवण बनवायसाठी ना असं घेतलेलं आहे कांदा वगैरे भाजून. आणि हे बघा सगळे मसाले, धना पावडर, गरम मसाला, काळ घरगुती काळं तिखट, असं साधं सिंपल मसाले घालून ना असं मस्त आमटीला असं मस्त आमटीला कट आला बरं का. आणि वरण ना कच्ची थोडीशी अग अगदी अगदी बारीक बारीक चिरलेली अशी कोथिंबीर टाकायची आणि खरंच खूप छान होती भाजी. आणि बरेच दिवस झालं ना माझं चाललं होतं केसाला मेहंदी लावायचं, तर हे कामामुळं तर होतच नव्हतं. तर म्हणलं चला आज फायनली घेतलीच मेहंदी कालवायला. आणि बघा एक चमचा चहा पावडर घेतलेली आणि थोडंसं ना एक ग्लास गरम पाणी ठेवलं होतं मी गरम करायला. आणि त्याच्यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकली, चांगली असं खळखळून पाणी उकळून घेतलं. आणि परत तेच पाणी थंड झाल्यानंतर बघा असं हे दोन नपूर मेहंदीच्या पुड्या घेतलेल्या मी.
आणि नपूर मेहंदी लावली ना, पहिल्यापासून मी नपूरच लावते. तर प्रत्येकांची पद्धत वेगवेगळी आणि प्रत्येकांची आवड. तर हे हे जे आहे ना, हे लोखंडी तवा आहे, तर लोखंडी तव्यातच लावते मी पहिल्यापासून केसांना मेहंदी. आणि हे बघा असं सगळी जे दोन पुड्या होत्या ना ते सगळे असं ओतून घेतलेले आहेत मेहंदी. आणि कधी कधी मी शिककाई पावडर आणि आवळा पावडर पण वापरते, ह्याच्यामध्ये मिक्स करते. पण आता सध्या ना माझ्याकडं नव्हतं आवळा पावडर आणि शिककाई पावडर, तर चला जे आहे त्याच्यातच म्हणलं हे करून घेऊया. आणि असं ते थंड झालेलं पाणी बघा ह्याच्यामध्ये चांगलं गार करून घ्यायचं पाणी, मी चांगलं गारच करून घेतलेलं. आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं असं मिक्स करून ना चांगली छान असं मेहंदी कालवून घेतलेली. आणि हे जे मेहंदी ना असं बघा रात्रभर असंच ठेवायची भिजत. आणि मी आत्ता संध्याकाळचे ना मला आठ वाजलेले ते सगळी असं मेहंदी कालवायला, तर मी आत्ता कालवून ठेवते. आणि ही मेहंदी ना परत उद्या सकाळी लावायची. आणि तोपर्यंत बघा रात्रभर अगदी छानशी मेहंदी भिजते. तर उद्या परत बघूया आपण कशी पुढच्या व्हिडिओमध्ये कशी मेहंदी भिजलेली कशी नाही. अशी साधी सोपी माझी पद्धत आहे मेहंदी कालवायची. आणि आवळा पावडर शिकाकाई पावडर असेल ना तरी पण छान असं केस होते.